नमस्कार मित्रांनो, तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मन कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 16 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला हा जो शंभू राजांचं बुधभूषण जास्तीत जास्त लोकांपर्यंतचा उपक्रम आहे, या उपक्रमाला साथ करा, हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर वेळ न दवडता आजचा भाग हा बुधभूषणच्या पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलशामधील अथ syeyasya म्हणजे सूर्याला नमन करणारा हा आजचा भाग आहे. आणि आजचा श्लोक क्रमांक 64 असा आहे. देवो हरिर्वहति बक्षसी कौस्तुभं वात तन्वेव मन्वेव काचन पुनर्द्युमनेह प्रतिष्ठा यत्पाद संगती समर्पित सौरभाणी धत्ते स यव शिरसा सरसी रुहाणी. देव हरिहर वहती म्हणजे देव श्रीकृष्ण काय करतायत, हरी काय करतायत, वाहत आहेत. काय वाहत, बक्षसी म्हणजे बक्षसी म्हणजे त्यांच्या वक्षस्थळावर, त्यांच्या छातीवर काय आहे, कौस्तुभ. कौस्तुभ नावाचं एक जे रत्न आहे, असं मानतात की समुद्र मंथनातून ते निघालेलं आहे. परंतु प्रचंड तेज असलेलं हे कौस्तुभ, हे रत्न काय करतात, अतिशय सन्मानानं हे हरी काय करतात, आपल्या वक्षस्थळावर लावतात. आणि हरीच्या वक्षस्थळावर गेल्यामुळं कौस्तुभाची शोभा अतिशय द्विगुणित होते, कौस्तुभाचं महत्व वाढतं, कारण तो साक्षात हरीच्या वक्षस्थळावर जाऊन बसलेला आहे. तन्वेव मन्वेव काचन पुनर्द्युमनेह प्रतिष्ठा. आणि मग तन्वेव काचन म्हणजे काचाचं हे बनलेलं जे कौस्तुभ आहे, ह्या कौस्तुभाला प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. एकतर ते देवाच्या गळ्यामध्ये आहे, देवाच्या वक्षस्थळावर आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी सूर्याची किरण त्याच्यावर पडलेली आहेत, ते किरण काय करते, ते अतिशय आकर्षक पद्धतीनं पुन्हा पुन्हा परावर्तित करते आणि त्याच्या तेजानं असं झळाळते, चमकते. कदाचित त्याचं तेज एवढं अलौकिक दिसून येतं की जणू काही ते सूर्यापेक्षा सुद्धा जास्त तेजस्वी आहे की काय असा भास होईल. परंतु ते त्याचं जे तेज आहे हे तेज उष्ण तेज आहे. जर अंधार असेल तर कौस्तुभ चमकणार नाही, सूर्य नसेल तर कौस्तुभ दिसणार सुद्धा नाही. म्हणजेच सूर्याच्या प्रकाशापासून त्याला प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे आणि या प्रतिष्ठेमुळेच ते काय झालेले आहे, हरीच्या श्रीकृष्णाच्या वक्षस्थळावर जाऊन बसलेला आहे. अशा पद्धतीनं कौस्तुभ प्रतिष्ठित झालेला आहे. दुसऱ्या बाजूला यतपाद संगतीस समर्पित सौरभानी, आणि मग दुसऱ्या बाजूला जे यत्पाद संगतीत समर्पित सौरभानी, सौरभानी म्हणजे सुवास, म्हणजे जे कमळ आहे जे की पाण्यामध्ये आहे, सरोवरामध्ये आहे, आणि हे सरोवरामध्ये असलेलं कमळ काय होतं, जेव्हा त्याला सूर्याची किरणे मिळतात, यत्पाद म्हणजे पाद म्हणजे किरणे, सूर्याची किरणे, सूर्याच्या किरणांना महाराज या ठिकाणी पायाची उपमा देतात.
आणि त्याचे जेव्हा सूर्याचे पाय, त्याचे किरणरूपी पाय जेव्हा कमळाला लागतात तेव्हा कमळ अलगद असं फुलतं. अंधारामध्ये कमळ मिटून असतं. सूर्याचा प्रकाश मिळाल्यावर काय होतं, कमळ फुलतं आणि त्याचा सुगंध काय करतं, इतरांना देत. किती सुंदर निरीक्षण आहे महाराजांचं. आपला सुगंध सूर्याला आणि आसपासच्या सर्व परिसराला हे कमळ काय करतं, समर्पित करतं. धत्ते स यव शिरसा सरसी रुहानी. आणि अशा पद्धतीनं महाराज सांगतात की एका बाजूला कौस्तुभ आहे, एका बाजूला हे कमळ आहे. कौस्तुभ सूर्याकडचीच किरण घेऊन तेजानं झळळतो, स्वतःचा मोठेपणा सांगतो, प्रतिष्ठा प्राप्त करून घेतो. आणि दुसऱ्या बाजूला सूर्याची किरण घेणारी कमळे स्वतःसाठी काहीही करत नाहीत, ते फुलतात, सुंदर दिसतात, लोकांना आनंद देतात आणि या आनंदासोबत काय करतात, सुगंध सुद्धा लोकांना वाटून टाकतात. कोण महान आहे? सूर्य तो सूर्यच. कौस्तुभानं कितीही जरी प्रयत्न केला तरी तो सूर्य होऊ शकत नाही, कारण तो काय आहे, दुसऱ्याच्या सूर्याच्याच प्रकाशावर अवलंबून आहे. त्यामुळे महाराज या ठिकाणी कौस्तुभाचं खुजेपण आणि सूर्याचं मोठेपण आपल्यासमोर प्रस्तुत करतात. हा अन्योक्ती कलशाचा भाग. म्हणजे महाराजांना सांगायचं थोडं दुसरंच आहे. काही माणसं अर्ध्या हळकुंडात पिवळी झालेली असतात, कुठून तरी थोडी तरी इस्टेट प्रॉपर्टी काहीतरी मिळतं आणि त्यांना प्रचंड गर्व येतो, उन्मत्त होतात, इतरांना कमी लेखत सुटतात. परंतु त्यांचं जे काही आहे ते ज्यांचं स्वतःच आहे का, किंवा स्वकर्तृत्वानं मिळालेलं आहे का, स्वकर्तृत्वानं मोठी झालेली माणसं गर्व करताना दिसून येत नाही. मात्र अशी जी उसण्या अवसानानं अर्ध्या हळकुंडाने पिवळी झालेली माणसं गर्विष्ठ होतात, महाराज म्हणतात की ते या कौस्तुभाप्रमाणे आहेत. भलेही ते आज सुंदर दिसत असतील, परंतु आत्मिक दृष्ट्या ते सुंदर नाही. दुसऱ्या बाजूला कमळासारखी माणसं आहे, जे आपल्याकडे जे आहे ते लोकांना देण्यामध्ये धन्यता मानतात. महाराज म्हणतात की ह्या कौस्तुभासारखी सुंदर दिसणारी, आकर्षक असणाऱ्या माणसांपेक्षा इतरांना सुगंध देणारी, इतरांना आनंद देणारी, समाजामध्ये प्रेम, आपुलकी, माया याचा प्रकाश देणारी, सुगंध देणारी माणसं ही या कमळाप्रमाणे असतात आणि त्यांना सूर्याचा आशीर्वाद असतो. त्यामुळे ते सदैव कसे असतात, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठच असतात. हा अन्योक्ती कलशामध्ये असा दडलेला अर्थ आहे. हा महाराजांच्या उत्कृष्ट अशा काव्याच्या प्रतिभेची आणि त्यांच्या बारीक निरीक्षणाची साक्ष देतो. महाराजांना या ठिकाणी पुन्हा पुन्हा नमन करावं वाटतं. किती बारकाईनं त्यांनी या समाजातल्या लोकांच्या वागण्याचं आणि निसर्गात घडणाऱ्या घटनांचं निरीक्षण केलेलं आहे आणि त्याला आपल्या काव्यामध्ये त्यांनी शब्दबद्ध केलेला आहे.
हा होता श्लोक क्रमांक 64. यानंतर महाराजांचा श्लोक क्रमांक 65 हा सुद्धा अथ syeyasya म्हणजेच सूर्याच्या नमनाशीच संबंधित आहे. हा श्लोक असा आहे. करान प्रयासार्य रविना दक्षिणा आशावलंबिना न केवलम मनोरा लमने नात्मा दिवसो लोपी लघी घुकृतः. हा शॉर्टमध्ये असला तरी अतिशय अतिशय प्रभावी आणि महाराजांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करणारा हा श्लोक आहे. करान प्रयासार्य रविना दक्षिणावशावलंबिना म्हणजे दक्षिणायन सुरू झालं, सूर्य दक्षिणेकडे झुकला, करान प्रयासा त्याने हात पसरले, त्याचे किरण काय झाले, दक्षिणेकडे गेले, दक्षिणायन सुरू झालं. हा दक्षिणायन सुरू झाला म्हणजे सूर्यानं काहीतरी कुणाला तरी मागायला गेला. जेव्हा सूर्य असा कुणाला काहीतरी मागायला गेला तेव्हा काय झालं, न केवलम मनोरा दिवसोलोपी लघी घुकृत, केवळ सूर्याची उंची कमी झाली कारण त्यांना हात पसरले असं नाही, तर दिवस सुद्धा छोटा झाला, म्हणजे रात्र मोठी झाली, काळोख मोठा झाला, सूर्याचा प्रकाश छोटा झाला. हा तर एक नैसर्गिक घटनाक्रम आहे, पण महाराजांचा यामधला जो मथित अर्थ आहे तो फारच सुंदर आहे. सूर्यासारख्या एवढ्या परमप्रतापी शक्तिशाली व्यक्तीला जेव्हा हात पसरले तेव्हा तो खुजा झाला, छोटा झाला, त्याचा दिवस छोटा झाला, त्याचा प्रकाश छोटा झाला आणि अंधार मोठा झाला. एवढा बदल, एवढी मोठी क्रांती ही त्याच्या हात पसरण्यानं झाली. म्हणजे याचकाला जीवन कसं असतं, अतिशय कठीण असतं, किंवा शक्तिशाली माणसांना हात पसरणं हे अतिशय अपमानास्पद मानलं जातं, किमान महाराजांच्या दृष्टिकोनातून तरी. आणि त्यामुळे न केवळ मनोरा दिवसोलोपी लघी, आणि त्यामुळे दिवसही छोटा झाला आणि रात्र मोठी झाली आणि सूर्याची उंची कमी झाली. महाराज सांगतात की याचना हा मृत्यू आहे. जो कोणी याचक आहे, जर तुम्ही शक्तिशाली असाल, प्रतापी असाल, तर याचना म्हणजे काय आहे, मृत्यू आहे. त्यामुळेच महाराजांना जेव्हा aurangzeb बादशाहनं पकडून नेलं होतं, महाराजांकडून aurangzeb बादशाहची माफीची अपेक्षा, त्यांना असं वाटलं होतं की एवढी कडक शिक्षा दिल्यानंतर हे काय करतील, माफी मागतील, माघार घेतील. पण महाराज या श्लोकाप्रमाणे आढळ होते. त्यांनी ना माफी मागितली ना माघार घेतली आणि एखाद्या शूर सिंहासारखं त्यांनी मृत्यूला कवटाळलं. एवढी ताकद, एवढी क्षमता ही महाराजांचा जो shaktpanth आहे या shaktpanthाच्या त्यांच्या तत्वज्ञानानं, त्यांच्या विचारानं त्यांना दिली होती. महाराज हे केवळ व्यक्ती नाहीत, तर महाराज हा एक विचार आहे. आणि त्यांच्या या बुधभूषणच्या श्लोकांमधूनही महाराजांच्या विचारांचे वेगवेगळे पैलू आपल्या लक्षात येतात. अर्थाची कवी रहीम यांचाही एक दोहा आहे. ते म्हणतात की रहीमन वे नर मर चुके जे कहू मांगन जाही, उनते पहले वे मुये जिनमुख निकसत नाही. रहीमन वो नर मर चुके हैं जे मागणे जाते हैं, जो मागायला जातात ते मरून गेले असतात, त्यांचं swabhiman, त्यांचं स्वत्व संपलेलं असतं आणि त्यांच्या अगोदर ते मरून गेलेले असतात जे त्यांना नाही. म्हणजे रहिमांच्या दोह्यांचा अर्थ हा शंभूराजांच्या श्लोकांच्या अर्थाशी मिळता जुळता आहे. तर शंभूराजांचं जे काही शौर्य आहे, शंभूराजांचं जे साहस आहे, शंभूराजाचा जो त्याग आहे, ह्या त्यागाला नमन करून त्यांच्या व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करून आजच्या पॉडकास्टमध्ये या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी. जय शंभूराजे, जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय. रामकृष्ण हरी.